गोदावरी नदीला आलेल्या पुराच्या बॅकवॉटरमुळे नदीकाठच्या गावातील शेकडो हेक्टर जमिनीवरील पिके पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाल्याने बळीराजाच्या स्वप्नांचा चिखल झाल्याचे विदारक चित्र दिसत आहे. सायडा सुनेगाव येथील इंद्रायणी नदीवरील पुलावर पाणी आल्याने सायडा सुनेगाव, खडी, चिंचटाकळी, गोंडगाव, मैराड सावंगी आदी गावांकडे जाणारे रस्ते बंद झाल्याने या गावाचा संपर्क तुटला असून प्रशासन मात्र फोनाफोनीतच व्यस्त असल्याने पूरग्रस्त नागरिक संतप्त झाले असून प्रशासन प्रत्यक्ष मदतीला कधी येणार असा सवाल करीत आहेत. या पुराच्या पाण्यात सायडा येथील शेतकऱ्यांच्या शेतात बांधलेली जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती शेतकऱ्यांनी देत पंचनामा करण्याची मागणी केली आहे. सायडा सुनेगाव या दोन्ही गावाला जोडणारे छोटेच पूल आहेत, त्यामुळे या गावाचा संपर्क तुटला असून या पुलाच्या उंची वाढवण्याची नागरिकांची वर्षानुवर्षांची मागणी असून ती प्रत्येक पावसाळ्यात पुढे येते, पण कोणीच या मागणीची गांभीर्याने दखल घेत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. त्यामुळे प्रशासन आता तरी या गावची पुलाची उंची वाढवणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
ह्या सततच्या पा अतिवृष्टी पावसामुळे आणि इंद्रायणी आणि गोदावरीला आलेल्या पाण्यामुळे अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झाले आहे आणि बरेच जनावरं, कोणाचे म्हशी असतील, गाई असतील, शेळ्या असतील, हे तर या पा पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले आले वाहून गेले आहे भरपूर काही. शे कोणाच्या शेतकऱ्याचे शेती अवजारे वाहून गेलेत आणि इतकं पाणी झालं आहे अक्षरशः की वाटतं ह्या पाण्यामध्ये आपण स्वतःही जलसमाधी घ्यावं, कारण ह्या पाण्यानं मागं काही जगण्यासारखं काही ठेवलंच नाही आतापर्यंत.
गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचं पाणी इंद्रायणी नदीमार्फत रुमणा, जवळा, सायळा, सुनेगाव या गावांना आल्यामुळं या दोन्ही तिन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासन अद्यापपर्यंत या लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आणि नदीकाठचे जे काही शेतकऱ्यांचे जनावरं होते ते जनावरंही वाहून गेल्याची शंका काही शेतकऱ्यांनी बोलून दाखवली. शेती अवजारं वाहून गेलेली आहेत, शेतातली माती वाहून गेलेली, मातीसकट पिकंही वाहून गेलेत. या पिकाचे पंचनामे कधी होणार, शासनाची मदत कधी मिळणार हे तर लांबच राहिलं. पण आता या गावातील लोकांना आपला जीव वाचवणं आणि जीव वाचवण्यासाठी ते प्रशासनाकडे मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत, पण प्रशासन काही अद्यापर्यंत त्यांच्याकडं आलेलं नाही असा गावकऱ्यांनी थेट आरोप केलेला आहे. त्यामुळं गावातल्या लोकांना जर आता भविष्यात संध्याकाळपर्यंत जर पाणी वाढलं तर या पाण्याने गावकऱ्यांचा जीव जाण्याची शक्यता व नाकारता येत नाही असं इथल्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. जे गाव गावातली वयस्कर मंडळी आहेत त्यांनी असं सांगितलेलं की आतापर्यंत हे पाणी आम्ही बघितलं नाही. जरी या गंगाखेड तालुक्यात पाऊस नसला तरी वा वरच्या भागात जे पाणी पडलेलं आहे ते पाणी या गोदावरी नदीमार्फत, इंद्रायणी नदीमार्फत येतं आणि त्याच्या बॅकवॉटरचा फटका या गंगाखेड तालुक्यातील दोन चार गावाला आत्ता सध्या तरी बसत आहे. यामुळं प्रशासन काय भूमिका घेतं याकडं सर्वांचं लक्ष आहे. त्यामुळं प्रशासनाने तात्काळ या गावातील लोकांच्या प्र समस्याची दखल घेऊन, विशेष म्हणजे हे गाव, या गावाला या पुलांची उंची वाढवणं अतिशय गरजेचं आहे. या गावकऱ्यांची वर्षानुवर्षाची मागणी पुलाची असतानाही प्रशासन किंवा शासन लोकप्रतिनिधी मतदानापुरतं यांना आश्वासन देतात असं गावकऱ्याचं म्हणणं आहे, पण मतदान झाल्यानंतर कोणी या प्रश्नाकडे बघत नाही, हे गावकऱ्यांचा थेट आरोप आहे. त्यामुळं आता प्रशासनानं या सायळा आणि सुनेगाव या दोन्ही गावाची वाढवून ही गावं मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी प्रयत्न करावा आणि भविष्यातील गावाचं दळणवळण तुटणार नाही, लोक जाणार नाही याची व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा. गाव माझा न्यूजसाठी शिवाजी कांबळे, सुनेगाव, सायळा, गंगाखेड.